तर मित्रांनो, गहू पिकामध्ये जबरदस्त आणि रेकॉर्डतोड उत्पादन घेण्याकरिता गहू पिकामध्ये व्यवस्थितपणे खत व्यवस्थापन करणे अत्यंत महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, कुठल्याही पिकाच्या योग्य वाढीसाठी विविध सूक्ष्म पोषक तत्वांबरोबरच मुख्य पोषक तत्व म्हणजेच एन पी केची देखील गरज मोठ्या प्रमाणावर भासत असते. मित्रांनो, खताचं व्यवस्थापन जर व्यवस्थित आपल्या गव्हाच्या पिकामध्ये जर राहिलं तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून गहू पिकासाठी कोणकोणती एन पी के खतं, त्याचबरोबर डी ए पी मायक्रोन्यूट्रिशनची गरज असते ती पिकामध्ये म्हणजेच पिकाच्या कोणत्या अवस्थेत द्यावी की जेणेकरून आपल्याला गहू या पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, गहू या पिकामध्ये तणनाशकाचा स्प्रे हा साधारणतः पंचवीस ते तीस दिवसामध्ये घ्यावा लागतो. मित्रांनो, तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर गहू या पिकामध्ये ज्यावेळेस आपण गव्हाला पाणी देत असतो त्यावेळेस आपण एन पी के त्याचबरोबर डी ए पी खताची पूर्तता करत असतो. तरी देखील मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गहू या पिकासाठी रासायनिक खत व्यवस्थापन करत असताना त्यामध्ये प्रति एकराकरिता युरियाचा वापर करायचा आहे, त्याचबरोबर डी ए पीचा देखील वापर करायचा आहे, त्याचबरोबर मायक्रो न्यूट्रिशन्स, त्यानंतर पोटाश यासारखी जी खतं आहेत त्या रासायनिक खतांची गरज आपल्या ही गव्हाच्या पिकाला भासत असते. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गहू पिकामध्ये रासायनिक खताचं व्यवस्थापन करत असताना प्रति एकरासाठी युरिया साठ किलो म्हणजेच युरियाचा साठ किलो वापर तुम्हाला गहू या पिकामध्ये प्रति एकरासाठी करायचा आहे. मित्रांनो, युरियाचा जर आपण विचार केला तर युरिया जर गहू पिकामध्ये जर आपण टाकला तर त्यामध्ये पिकाची योग्यपणे वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गहू पिकामध्ये जर पिवळेपणा आला असेल तर त्यामध्ये हिरवेपणा देखील आणण्याचं काम हे युरिया करत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, युरियाचं मुख्य काम म्हणजे पिकामध्ये क्लोरोफिलची निर्मिती करणं. क्लोरोफिलची निर्मिती केल्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्णपणे हिरवागार हा गहू होत असतो. त्याचबरोबर त्याची उंची वाढ देखील योग्य प्रमाणात होण्यासाठी युरियाची मुख्य भूमिका असते. त्याचबरोबर मित्रांनो, युरियाबरोबरच तुम्हाला प्रति एकरासाठी डी ए पी खताचा देखील वापर करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो, डी ए पीचा वापर करत असताना प्रति एकरासाठी तीस ते पस्तीस के जी या रासायनिक खताचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पंचवीस किलो पोटॅश देखील त्याच्यामध्ये तुम्हाला वापर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर हे तीन जी खतं आहेत त्याच्यामध्ये युरिया झाला, डी ए पी झालं, त्यानंतर पोटाश झालं. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सीवीड फर्टिलायझरचा देखील तुम्हाला याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्यामध्ये मित्रांनो, सीवीड फर्टिलायझरचा वापर करत असताना तुम्ही एकतर सागरिकाचा वापर करू शकतात, एकतर बायोविटा एक्स या दोघांपैकी कुठल्याही एका सीवीड फर्टिलायझरचा तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, सागरिका किंवा बायोविटाचा वापर प्रति एकराकरिता करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सागरिका असेल किंवा बायोविटा एक्स असेल या दोघांपैकी कुठलेही एक खत दहा किलो प्रति एकरासाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, एकतर सागरिका असेल किंवा एकतर बायोविटा एक्स असेल, हे जर तुम्हाला जर वापर करायचा नसेल तर या व्यतिरिक्त तुम्ही टाटा रॅली गोल्डचा देखील वापर करू शकतात. टाटा रॅली गोल्डचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला जबरदस्त बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, टाटा रॅली गोल्डचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड झालं, ॲमिनो आम्ल वगैरे, त्यानंतर हे बाकीचे जे कंटेंट आहे ते चांगल्या प्रकारे याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर मायक्रोरिझा देखील टाटा रॅली गोल्डमध्ये असल्यामुळे याचा देखील चांगल्या प्रकारे गहू पिकामध्ये बेनिफिट्स आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही टाटा रॅली गोल्डचा देखील त्याच्यामध्ये एकत्र कालून तुम्ही त्याचा वापर करू शकता. मित्रांनो, टाटा रॅली गोल्डचा जर तुम्ही वापर करत असाल तर त्याचे बेनिफिट्स काय काय असतात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाटा रॅली गोल्डमुळे पांढऱ्या मुळांची संख्या वाढते. त्याचबरोबर जी पोषक तत्व आपण एन पी के, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिशन जी गहू पिकाला देत असतो ते पिकातील ते पोषक तत्व आहे ते शोषण करण्यासाठी म्हणजेच अपटेक करण्यासाठी टाटा रॅली गोल्ड असेल किंवा बायोविटा एक्स असेल किंवा सागरिका, हे तिघही प्रकारचे जी खतं आहेत हे तिघही खतं चांगल्या प्रकारे मदत करत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही टाटा रॅली गोल्ड असेल किंवा बायोविटा एक्स असेल किंवा सागरिका या तिघांपैकी कुठल्याही एकाच घटकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, टाटा रॅली गोल्ड वापरत असताना गहू पिकासाठी प्रति एकराकरिता तुम्ही टाटा रॅली गोल्ड हे चार किलो वापरू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.